Nashik Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी शहर परिसरातील विविध महाविद्यालयांना भेटी दिल्या आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. केटीएचएम महाविद्यालयाच्या मराठा हायस्कुलात पालक शिक्षक संघ सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महर्षी शिंदे अध्यापक विद्यालय, Commerce Management and Computer Science Nashik, कृषी महाविद्यालय, केबीटी कॉलेज येथे सहविचार सभा झाली. या सभेला प्राचार्य व्ही. बी. गायकवाड, प्राध्यापक बर्के, भंडारी sir, Pathare sir, Banote sir, Gangurde sir, SD Patil, Munna Hire, Rajabhau Deshmukh, Rajendra Korde आदी शिक्षक उपस्थित होते. यावेळी खासदार गोडसे यांनी शिक्षकांशी संवाद साधला.
डिजिटल इंडियाच्या माध्यमातून अनेक विषयांमध्ये ऑनलाईन झाल्यानंतर त्याची पारदर्शकता त्या ठिकाणी प्रत्येक विषयामध्ये आणून भ्रष्टाचाराला आळा घालायचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. अनुक्रमांक 2 धनुष्यबाण निशाणी याचं बटन दाबून आपण आपल्याला पुन्हा एकदा या नाशिकच्या सेवेची संधी द्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ललित कला महाविद्यालयाच्या कला शिक्षकांच्या वतीने गोडसे यांचे स्वागत करण्यात येऊन त्यांचे स्केच भेट देण्यात आले. सातपूर येथील पपया नर्सरी येथे रेशीम गाठी बँक्वेट हॉल येथे Bosch, Mahindra and Mahindra, Mahindra Sona, Lear Automotive, ABB आदी कंपन्यांच्या कामगार युनियन लीडर यांची बैठक घेतली. याप्रसंगी मनपाचे सभागृह नेता दिनकर पाटील, शशिकांत जाधव, तानाजी फडळ, खांडबहाले आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपाई आणि रासप या युतीचे, महायुतीचे उमेदवार आदरणीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ आम्ही प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व शैक्षणिक संकुलांना, तेथील शिक्षक वृंदांना, विद्यार्थ्यांना भेटी दिल्या आणि अतिशय उत्साहाचं वातावरण या निवडणुकीत आम्हाला बघायला मिळत आहे. वाहतूक व्यवस्थेसाठी आणि शैक्षणिक विकासासाठी जे काही योजना आत्तापर्यंत 5 वर्षामध्ये या मोदी सरकारने राबवल्या त्याबद्दल माहिती दिली आणि त्यांनी सर्व विद्यार्थी वर्गाने ती ऐकून घेतली आणि सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या दौऱ्याला दिलेला आहे. त्यामुळे मला तरी माझ्या मनामध्ये शंका नाही की हेमंत आप्पा गोडसे यांचा प्रचंड मताने विजय होणार, यात माझ्या मनात शंका नाही.
आज खासदार हेमंत गोडसे यांनी माजी खासदार माधवराव पाटील यांच्या घरी जाऊन सदिच्छा भेट घेतली. माधवराव पाटील यांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. त्यानंतर के के वाघ कॉलेजचे बाळासाहेब वाघ, अजिंक्य वाघ यांची सदिच्छा भेट घेतली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक.